Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी युतीची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महत्त्वपूर्ण संकेत दिले. पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी सांगितलं की दोन्ही नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू झालंय. राज ठाकरे यांचे सहकारी आणि उद्धव ठाकरे यांचे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक आहेत, ज्याचा परिणाम म्हणून जमिनीवर कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालंय. राऊत यांच्या मते ही चिंतेची बाब नसून स्वागतार्ह बाब आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात फोनवरून चर्चा झाली का या प्रश्नावर राऊत यांनी सूचक विधान केलं. पहिला फोन किंवा पहिला संवाद कोण करणार हा मुद्दा आहे. दोन्ही भावांचा नंबर एकमेकांकडे आहे असं ते म्हणाले. आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरेंना फोन करावा का किंवा यात इगोचा मुद्दा आहे का असं विचारलं असता राऊत म्हणाले, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या जन्मापूर्वीपासून हे दोघे भाऊ आहेत. काय सांगावे, फोन झालेही असतील असं म्हणत त्यांनी दोन्ही नेत्यांमध्ये गोपनीय चर्चा झाल्याचे संकेत दिले. तुम्हाला फळ दिसल्याशी मतलब आहे ना, प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. काही दिवसांनी तुम्ही म्हणाल की झाडाला खूपच फळे झालेत, इतक्या गोष्टी पुढे गेलेल्या दिसतील असे म्हणत राऊत यांनी युतीची प्रक्रिया प्रगतीपथावर असल्याचं म्हटलंय. अमित ठाकरे यांनी केलेल्या विधानांवरही राऊत यांनी भाष्य केलं. पुस्तक पाठवले जाऊ शकतं तर संजय राऊत स्वतः शिवतीर्थ कॅफेटेरियावर प्रस्ताव घेऊन का येत नाहीत असं अमित ठाकरेंनी म्हटल्याचं पत्रकारांनी विचारलं. यावर राऊत म्हणाले की ते अमित ठाकरेंना त्यांच्या जन्मापासून ओळखतात आणि त्यांची विधानं गोड आहेत. अमित ठाकरे यांच्या मनात जी भावना आहे त्याचे काका म्हणून मी स्वागत करतो. अमित ठाकरे यांची अलीकडील विधानं चांगली आहेत. आदित्य ठाकरेंची भूमिकाही चांगली आहे. अजून मनोमिलन काय हवंय असं राऊत यांनी नमूद केलं. ते म्हणाले की ते कॅफेमध्ये नाही तर थेट घरीच जातील, कारण त्यांच्यासाठी ते कॅफे नसून दुसरं घर आहे. मुंबई महापालिका निवडणुकींच्या संदर्भात बोलताना संजय राऊत यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या भूमिकेवरही प्रकाश टाकला. भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात जमीन आसमानाचा फरक असल्याचं सांगत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे महाराष्ट्राचे शत्रू नसल्याचं त्यांनी म्हटलं. ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी महाराष्ट्राच्या पाठीवर घाव घातले तसे घाव काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी घातलेले दिसले नाहीत, हे राज ठाकरे मान्य करतील असे राऊत म्हणाले. यामुळे भविष्यात या मुद्द्यावर एका टेबलावर चर्चा होऊ शकते असे संकेत त्यांनी दिलेत. शेवटी दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज असते नसते असं म्हणत त्यांनी उद्धव आणि राज ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीवर पुन्हा एकदा जोर दिला. या सर्व घडामोडी पाहता येत्या काळात मनसे आणि ठाकरे गटातील संभाव्य युती महाराष्ट्राच्या राजकारणात नवे समीकरण तयार करू शकते. मुंबई प्रतिनिधी प्रतीक गंगणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.